गडहिंग्लज तालुक्यातील हडलगे इथले रेशन दुकानदार विष्णू पाटील यांना गावातील विघ्नसंतोषी लोकांनी वारंवार त्रास देऊन आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप स्वस्त धान्य रेशन दुकानदार आणि केरोसिन परवानाधारक महासंघाकडून करण्यात आलाय. या प्रकरणी संबंधितांवर तात्काळ गुन्हे दाखल करून अटक करण्याच्या मागणीसाठी पोलीस आणि जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं.
गडहिंग्लज तालुक्यातील हडलगे इथले माजी सरपंच आणि रेशन दुकानदार विष्णू पाटील यांना गावातील राजकारणातून विरोधकांनी जाणून बुजून त्रास दिला. त्यांच्या विरोधात विभागीय आयुक्त मंत्रालय आणि उच्च न्यायालयापर्यंत तक्रारी झाल्या. त्यातूनही त्यांनी व्यवस्थेशी लढा दिला. सगळे निकाल त्यांच्या बाजूने लागले तरी देखील गावातील कृष्णा पाटील, शिवराज पाटील, ज्ञानदेव पाटील, रघुनाथ पाटील, संजय पाटील यांनी त्यांची मोठी बदनामी केली. सातत्यानं होणाऱ्या त्रासाला कंटाळून विष्णू पाटील यांनी आत्महत्या केली. त्यामुळे त्यांच्या आत्महत्येला कारणीभूत ठरलेल्या घटकांवर तातडीनं कारवाई करावी या मागणीसाठी आज अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य रेशन दुकानदार आणि केरोसिन परवानाधारक महासंघाचे राज्य सेक्रेटरी कॉम्रेड चंद्रकांत यादव, जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक तानाजी सावंत आणि जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलं.